नवापूरच्या नगराध्यक्ष पदासाठी जयवंत जाधव विकासाची नवी दिशा. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने अधिकृत उमेदवार म्हणून जयवंत पांडुरंग जाधव यांची घोषणा केली असून शहराच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प त्यांनी व्यक्त केलाय. आज भव्य शक्ती प्रदर्शनातून या घोषणा करण्यात आल्या. गांधी पुतळा येथे एकत्र जमलेले हजारो समर्थक, व्यापारी व नागरिकांसह रॅलीची सुरुवात झाली. मुख्य रस्त्यावरून मार्गक्रमण करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून लोकशाहीच्या मूल्यांना सलाम देत रॅली पुढे सरकली. नंतर नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भव्य उत्साहात दाखल करण्यात आला. आदिवासी कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित यांची विकासाची ग्वाही. नवापूरच्या नवयुगाची सुरुवात. पक्षाकडून पुढील विकास आराखडा मांडण्यात आला. आधुनिक, सुरक्षित, स्वच्छ नवापूर, पाणी व रस्त्यांच्या सुविधा, सुदृढ व्यवसायांना पाठबळ देण्यासाठी व्यवसाय सुविधा केंद्र, महिला व युवकांसाठी रोजगारमूलक योजनांवर भर, आदिवासी व दुर्लक्षित वाड्यांना प्राधान्याने सुविधा. नवापूरच्या प्रगतीचा मार्ग ठरवण्यासाठी जयवंत जाधव यांच्या नेतृत्वाखाली शहराचा विकास होणारच, असा ठाम विश्वास पक्षाने व्यक्त केलाय. नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.